राज्य मंत्रिमंडळाची साप्ताहिक बैठक आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली झाली. त्यामध्ये दहा निर्णय घेण्यात आले. प्रामुख्यानं शेतीसाठी ए आय धोरण मंजूर करण्यात आलं, तर आणीबाणीत कारावास भोगलेल्यांच्या मानधनात दुप्पट वाढ करण्यात आली. राज्य मंत्रिमंडळाच्या आजच्या साप्ताहिक बैठकीत शेतीसाठी ए आय धोरणाला मंजुरी देण्यात आली. महाराष्ट्र कृषी कृत्रिम बुद्धिमत्ता म्हणजेच महा ॲग्री ए आय धोरण राबवण्याला मंजुरी देण्यात आली आहे. सन दोन हजार पंचवीस ते दोन हजार एकोणतीस या कालावधीसाठी हे धोरण मंजूर करण्यात आलं असून ए आयच्या मदतीनं कृषी क्षेत्रात क्रांती घडवण्यात येईल असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं. दुसरीकडे आणीबाणीच्या काळात तुरुंगवास भोगलेल्यांच्या मानधनात दुप्पट वाढ करण्यात आली आहे. शासनाच्या या निर्णयाचा लाभ Kolhapur जिल्ह्यातील शहात्तर ज्येष्ठ नागरिकांना मिळणार आहे. प्र द गणपुले, प्रमोद जोशी, पांडुरंग म्हातुगडे, अशोक पाटील, अनुपमा लिमये यांच्यासह Kolhapur जिल्ह्यातील शहात्तर जणांनी आणीबाणीच्या काळात कारावास भोगला आहे. त्यांना सध्या दरमहा दहा हजार रुपये मानधन मिळतंय, त्यामध्ये आता दुप्पट वाढ झाली आहे. तसंच रायगड जिल्ह्यातील पेण इथं उभारण्यात येणाऱ्या ग्रोथ सेंटर प्रकल्पासाठी आवश्यक जमिनीवरील मुद्रांक शुल्कात सवलत देण्यात आली आहे. तर मुंबईतील महाराष्ट्र राष्ट्रीय विधी विद्यापीठासाठीही मौजे पहाडी गोरेगाव इथं जमीन देण्यात येणार आहे. या जमिनीच्या हस्तांतरणावरील मुद्रांक शुल्क माफ करण्यात आलंय.